नमस्कार. आज आपण नवरात्रीतील एका फार महत्त्वाच्या दिवसावर बोलणार आहोत, दुर्गाष्टमी किंवा महाअष्टमी. आपल्याकडे Vidyavachaspati Vidyanand यांचा एक लेख आहे, त्यातले काही महत्त्वाचे मुद्दे आपण आज पाहू. दुर्गाष्टमीचं धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व काय आहे यावर त्यांनी लिहिलंय. तर आजच्या चर्चेचा आपला उद्देश हाच आहे की दुर्गाष्टमीचं महत्त्व म्हणजे काय आहे नक्की, हे विविध पैलूंमधून समजून घेऊया. चला तर मग सुरुवात करूया. लेखाच्या सुरुवातीलाच अर्थात महिषासुराच्या वधाचा संदर्भ आहे. असं म्हणतात की याच दिवशी देवीने त्याचा संहार केला, धर्म आणि सत्याचा विजय झाला. म्हणजे हा दिवस आहे वाईटावर चांगल्याच्या विजयाचं प्रतीक.
अगदी बरोबर. आणि इथे एक रंजक गोष्ट अशी आहे की ही केवळ म्हणजे फक्त एक पौराणिक कथा नाहीये, ही एक मूलभूत संकल्पना आहे. चांगली शक्ती वाईट शक्तीवर विजय मिळवते हे आपल्याला अनेक संस्कृतीत दिसतं. पण दुर्गाष्टमीच्या निमित्ताने जसं लेखात म्हटलंय, या संकल्पनेला एक विशिष्ट पावित्र्य मिळतं, उत्सवाचं रूप येतं. हा एका मोठ्या तत्वाचा विजय आहे.
खरे. आणि हा विजय साजरा करण्याचे काही मार्ग पण सांगितलेत लेखात. म्हणजे जे धार्मिक विधी आपण आजही करतो, उदाहरणार्थ शस्त्रपूजा. लेखात स्पष्ट म्हटलंय की देवीला शस्त्रपूजा करतात कारण ती संहार शक्ती आहे, वाईटाचा नाश, चांगल्याचं रक्षण. पण आजच्या काळात या शस्त्रपूजेचा अर्थ कसा घ्यायचा?
हो, हा प्रश्न महत्वाचा आहे. म्हणजे बघा, लेखाच्या दृष्टिकोनातून शस्त्रपूजा ही अत्यंत प्रतिकात्मक आहे. शस्त्र म्हणजे केवळ लढाईचं साधन नाही, ते सामर्थ्याचं प्रतीक आहे, संरक्षणाचं आहे आणि महत्वाचं म्हणजे न्याय प्रस्थापित करण्याचं. देवीच्या हातातली शस्त्र दाखवतात की शक्तीचा वापर हा न्यायासाठी, धर्मासाठी, असुरी शक्तींना नियंत्रणात आणण्यासाठी हवा. आजच्या काळात आपण प्रत्यक्ष शस्त्र नसली वापरत तरी आपलं धैर्य, आपली नीतिमत्ता, अन्यायाविरुद्ध बोलायची ताकद हीच आपली शस्त्र आहेत, नाही का? त्यांची पूजा म्हणजे या मूल्यांना जपणं.
अच्छा, म्हणजे हे फक्त बाहेरचं पूजन नाही, तर आतल्या मूल्यांचं स्मरण आहे. बरोबर. याच संदर्भात अष्टमी पूजनाचा पण उल्लेख आहे. देवीच्या अष्टभुज रूपाची पूजा. म्हणतात की मनोकामना पूर्ण होतात. तिच्या प्रत्येक हातातलं शस्त्र हे संरक्षण आणि न्यायाचं प्रतीक आहे. या अष्टभुज रूपाबद्दल अजून काही सांगितलंय का लेखात?
हो, त्यावर भर दिला आहे लेखात. अष्टभुज रूप म्हणजे देवीची सर्वव्यापी शक्ती. आठ भुजा म्हणजे आठ दिशांचं रक्षण करण्याची तिची ताकद. ती एकाच प्रकारची शक्ती नाही, तर अनेक गुणांनी, शक्तींनी संपन्न आहे. म्हणजे त्रिशूळ त्रिगुणांवर नियंत्रण दाखवतो, तलवार ज्ञानाची धार, चक्र धर्माचं पालन असं मानलं जातं. तर तिच्या या सर्वसमावेशक रूपाची पूजा म्हणजे तिच्या संतुलित आणि शक्तिशाली स्वरूपाची आराधना करणं आहे. तिच्यात संहार आहे, तसंच पालन आणि सृजनही आहे.
हे खरंच खूप विस्तृत आणि अर्थपूर्ण आहे.
आता आणखीन एक महत्त्वाची प्रथा जी लेखात आहे, कन्यापूजन. अनेक ठिकाणी लहान मुलींना देवीचं रूप म्हणून त्यांची पूजा करतात, त्यांना जेवू घालतात. यातून आशीर्वाद मिळतो अशी श्रद्धा आहे. यामागची नेमकी भूमिका काय?
हो, कन्यापूजन ही खूप सुंदर संकल्पना आहे असं लेखातही सूचित होतं. म्हणजे देवत्व हे फक्त मूर्तीत नाही, तर मुलांच्या निरागसतेत पण आहे. मुलींना देवीचं रूप मानणं हे फक्त धार्मिक कृत्य नाही, ते समाजात स्त्रीत्वाचा, मुलींचा आदर करण्याची शिकवण आहे. लेखाप्रमाणे हे विधी भक्तांना देवीच्या शक्तीशी, तिच्या वात्सल्याशी जोडतात. वेगवेगळ्या रूपांतील दैवी स्त्री शक्तीला, मग ते बालिकेचं रूप असो किंवा दुर्गेचं संहारक रूप, मान्यता देण्याचा, त्यांचा सन्मान करण्याचा हा एक मार्ग आहे.
हे सगळे झाले धार्मिक पैलू, पण आपण सुरुवातीला म्हटलं तसं लेखात फक्त धार्मिक नाही तर आध्यात्मिक अंगावरही भर आहे. आणि इथे गोष्ट जास्त रंजक होते. लेखात म्हटले की महिषासुराचा वध हा फक्त बाहेरच्या राक्षसाचा वध नाही, याचा नेमका अर्थ काय होतो?
हा मुद्दा म्हणजे या लेखाचा गाभा आहे असं म्हणायला हरकत नाही. अध्यात्माच्या दृष्टीनं महिषासुराचा संहार ही फक्त बाहेरची घटना नाही. विद्यानंद यांच्या मते महिषासूर म्हणजे आपल्यास प्रत्येकाच्या आत असलेले वाईट प्रवृत्ती, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, हे जे षड्रिपू आहेत ना, आपले आंतरिक शत्रू, त्यांनाच असुर मानलं जातं. हे असुर आपल्या खऱ्या स्वरूपाला झाकतात, आपल्या प्रगतीत अडथळा आणतात.
अच्छा, म्हणजे लेखाचा भर असा आहे की दुर्गाष्टमी हा फक्त देवीच्या विजयाचा उत्सव नाही, तर हा आत्मपरीक्षणाचा दिवस आहे. आपल्यातल्या असुरांना ओळखून त्यांचा त्याग करण्याचा संकल्प करण्याचा दिवस.
अगदी तसंच. याला जर आपण मोठ्या चित्रात पाहिलं तर दुर्गाष्टमी हा आंतरिक परिवर्तनाचा दिवस आहे. बाहेरच्या जगातल्या वाईटाशी लढण्याइतकंच किंबहुना जास्त महत्त्वाचं आपल्या आतल्या नकारात्मक विचारांशी, भावनांशी लढणं आहे. लेखाप्रमाणे अष्टमीची उपासना, मंत्र, ध्यान हे सगळं आपल्याला या आंतरिक लढाईसाठी बळ आणि प्रेरणा देतं. हा एका अर्थानं स्वतःवर विजय मिळवण्याचा दिवस.
लेखात आणखी काही आध्यात्मिक फायदे सांगितले आहेत, जसं की देवी उपासनेतून आत्मबल आणि श्रद्धा वाढते, आत्मविश्वास, धैर्य मिळतं, अडचणींना सामोरं जायची मानसिक ताकद वाढते. हे कसं होतं?
हो, याचं स्पष्टीकरण कदाचित असं असेल की जेव्हा आपण दुर्गेसारख्या एका शक्तीची उपासना करतो, जी निर्भयता, निश्चय, न्याय यांचं प्रतीक आहे, तेव्हा आपण नकळत तिच्या गुणांशी जोडले जातो. तिचं नुसतं स्मरण, ध्यान केल्याने पण हे गुण आपल्यात यायला लागतात. ही फक्त भावनिक उभारी नाही. लेखाच्या म्हणण्यानुसार ही एक खोल श्रद्धा आणि आध्यात्मिक ऊर्जा आहे जी आपल्याला कठीण प्रसंगात स्थिर ठेवते. देवीवरची श्रद्धा म्हणजे स्वतःतल्या सुप्त शक्तीवरची श्रद्धा जागी करणं.
आणखी एक मुद्दा आहे लेखात, ऊर्जेचं संतुलन. अष्टमीची साधना म्हणे मनाची चंचलता कमी करते आणि साधकाला शक्तीच्या मूळ स्रोताशी जोडते. यातून मग स्थैर्य, समाधान आणि आध्यात्मिक उन्नती मिळते.
हे संतुलन कसं साधलं जातं हे जरा सांगाल का?
हो, नक्कीच. म्हणजे बघा, आपलं मन सतत धावत असतं भूतकाळात किंवा भविष्यात. खूप ऊर्जा वाया जाते, अस्थिरता येते. अष्टमीच्या काळातली साधना, जप असो, ध्यान असो किंवा अगदी साधी पूजा, या क्रिया मनाला वर्तमानात आणायला मदत करतात, एकाग्र करतात. लेखातल्या विवेचनानुसार या एकाग्रतेतूनच आपण आपल्या खऱ्या स्वरूपाशी, आपल्या आतल्या ऊर्जेच्या स्रोताशी जोडले जातो. त्यामुळे विचारांचा गोंधळ शांत होतो, मनाला एक प्रकारचं आंतरिक संतुलन मिळतं. हेच स्थैर्य मग समाधान आणि पुढच्या प्रगतीचा आधार बनतो.
आणि हो, ज्याचा उल्लेख आधी पण झाला तो म्हणजे नारी शक्तीचा गौरव. लेखात स्पष्ट म्हटले की दुर्गाष्टमी स्त्री शक्तीच्या सामर्थ्याची आणि सन्मानाची आठवण करून देते. स्त्री फक्त कोमल नाही, तर ती धैर्यशील आणि धर्मरक्षक शक्ती आहे, हे या दिवशी अधोरेखित होतं.
हो, आणि हा पैलू फक्त सामाजिक नाही, तर धार्मिक आणि आध्यात्मिक दोन्ही पातळ्यांवर महत्वाचा आहे, असं लेखात मांडलंय. देवी दुर्गा ही स्त्री शक्तीचं सर्वोच्च प्रतीक आहे. तिची पूजा करताना आपण फक्त देवतेची नाही, तर तिच्यातल्या शक्ती, बुद्धी, करुणा, न्याय, धैर्य या सगळ्या गुणांचं पूजन करतो. हे आपल्याला आठवण करून देतं की हे गुण स्त्रीमध्ये आहेत, त्यामुळे समाजात तिचा आदर व्हायला हवा, केवळ कर्तव्य म्हणून नाही, तर तिच्यातल्या या दैवी अंशाच्या ओळखीमुळे. म्हणून लेखाच्या दृष्टीनं दुर्गाष्टमीचा आध्यात्मिक पैलू हा विधींपुरता मर्यादित नाही, तो व्यक्तिगत परिवर्तनावर, देवीचे गुण आपल्यात उतरवण्यावर लक्ष केंद्रित करतो.
लेखाच्या पुढच्या भागात साधकांसाठी काही थेट संदेश आहेत. पहिला म्हणजे फक्त बाह्य पूजा पुरेशी नाही. जीवनातल्या वाईट प्रवृत्तींचा, आपल्यातल्या नकारात्मकतेचा नाश करण्याचा संकल्प महत्वाचा आहे.
हा संदेश खरं तर साधनेचा सार आहे. पूजा, विधी, उत्सव महत्वाचे आहेत, ते प्रेरणा देतात, पण ते बाह्य साधना आहेत. खरा बदल तेव्हा होतो जेव्हा आपण आपल्या विचारांमध्ये, वागण्यात सकारात्मक बदल घडवण्यासाठी प्रयत्न करतो. आपल्यातल्या त्या महिषासुरांना, आपला अहंकार, आपला राग, आपली भीती त्यांना ओळखून त्यांच्यावर विजय मिळवण्याचा प्रयत्न करणं हीच खरी दुर्गाष्टमीची साधना आहे, असं लेखाचं म्हणणं आहे.
बरोबर. याचबरोबर लेखात असंही सुचवलं आहे की देवीच्या शक्तीचा अनुभव घ्यायला जप, ध्यान, प्रार्थनेचा आधार घ्यावा. कर्मकांड पुरेसं नाही.
हो, कारण या क्रिया आपल्याला अंतर्मुख करतात. जपानं मन एकाग्र होतं, ध्यानानं आत्मपरीक्षण सोपं होतं, प्रार्थनेतून आपण शरणागतीचा भाव व्यक्त करतो. लेखाप्रमाणे या आंतरिक क्रियांमधून साधकाला देवीच्या सूक्ष्म शक्तीचा, तिच्या कृपेचा अनुभव घेता येतो, जो केवळ बाह्य कर्मकांडातून मिळणं कठीण आहे.
आणि तिसरा आणि अत्यंत महत्त्वाचा संदेश, जो आजच्या काळात खूपच लागू होतो, स्त्री शक्तीचा आदर आणि सन्मान राखावा. हाच दुर्गाष्टमीचा खरा उत्सव आहे.
अगदी. हा संदेश म्हणजे या सगळ्या विवेचनाचा कळस आहे.
म्हणजे बघा, देवीची नऊ दिवस पूजा करायची आणि दुसरीकडे प्रत्यक्ष आयुष्यात स्त्रियांचा अनादर करायचा, हे कसं चालेल? हे पूर्णपणे विसंगत आहे. लेखाचा स्पष्ट इशारा आहे की खरा उत्सव तेव्हाच होईल जेव्हा आपण देव्हाऱ्यातल्या देवीसोबतच आपल्या आजूबाजूच्या प्रत्येक स्त्रीमध्ये देवीचं रूप पाहू आणि तिचा मनापासून सन्मान करू.
लेखाच्या शेवटी काही गोष्टींवर पुन्हा जोर दिला आहे, ज्या आपण लक्षात ठेवायला हव्यात. एक म्हणजे दुर्गाष्टमी हा केवळ सण नाही, तर आत्मजागृतीचा दिवस आहे.
हो, हे फार महत्वाचं आहे. सण म्हणजे फक्त सुट्टी आणि खाणंपिणं नाही. प्रत्येक सणामागे एक अर्थ आहे, शिकवण आहे. लेखाप्रमाणे दुर्गाष्टमी आपल्याला आपल्या खऱ्या स्वरूपाची, आपल्या आतल्या शक्तीची जाणीव करून देणारा दिवस आहे.
आणि दुसरी गोष्ट, आपल्यातील वाईट प्रवृत्तींवर विजय मिळवून आत्मशुद्धी साधणं, हाच या दिवसाचा खरा अर्थ आहे.
होय, तीच आंतरिक लढाई ज्याबद्दल आपण बोलत होतो, आत्मशुद्धी म्हणजे मनातला राग, द्वेष, लोभ, अहंकार काढणं, हा विजय मिळवणं हेच अष्टमीचं खरं सार्थक.
आणि शेवटी लेखाचं म्हणणे आहे की अशा शुद्ध आचरणातूनच, म्हणजे जेव्हा आपण खऱ्या अर्थानं दुर्गुणांवर मात करतो, सद्गुणांना जपतो, तेव्हाच देवीचा खरा आशीर्वाद मिळतो.
अगदी. थोडक्यात काय तर लेखाचा अंतिम संदेश हाच आहे की आपलं बाह्य आचरण आणि आपली आंतरिक स्थिती, आपली मानसिकता हे उत्सवाच्या मूळ तत्वांशी जुळायला हवं. फक्त देखावा पुरेसा नाही. जेव्हा आपण प्रामाणिकपणे आत्मपरीक्षण करतो, दोषांवर मात करतो, इतरांशी, विशेषतः स्त्रियांशी आदराने वागतो, तेव्हाच आपण देवीच्या खऱ्या आशीर्वादास पात्र ठरतो. आणि यामुळेच एक महत्वाचा विचार येतो मनात.
तर या सगळ्या चर्चेचा अर्थ काय? दुर्गाष्टमी एकाच वेळी एक प्राचीन कथा सांगते, धार्मिक विधींमध्ये गुंतवते, पण त्याचबरोबर स्वतःच्या आत बघायला लावते, स्वतःचा विकास आणि स्त्री शक्तीचा सन्मान करायला शिकवते.
किती छान जुन्या परंपरांना व्यक्तिगत विकास आणि आजच्या मूल्यांशी जोडलंय. नक्कीच. आणि लेखात जो आतल्या असुरांवर विजय मिळवण्यावर भर दिलाय, तो आजच्या काळात खूप विचार करायला लावणार आहे. यावरून एक मुद्दा पुढे येतो ज्यावर प्रत्येकाने विचार करायला हवा. दुर्गाष्टमीच्या या प्रतिकात्मकतेतून प्रेरणा घेऊन आजच्या जीवनात व्यक्ती स्वतःच्या आधुनिक महिषासुरांना कसं ओळखू शकेल? म्हणजे आपली नकारात्मक विचारसरणी, स्वतःवर लादलेल्या मर्यादा, कामाचा ताण, सामाजिक दबाव हे सगळे असू शकतात. यांना ओळखून त्यांच्यावर मात करण्यासाठी, स्वतःला अधिक सक्षम आणि शांत बनवण्यासाठी काय करता येईल? दुर्गाष्टमीचा संदेश केवळ वर्षातून एकदा आठवण्यापुरता न ठेवता त्यातील स्फूर्ती वर्षभर आपल्यासोबत कशी ठेवता येईल याचा विचार करणं महत्त्वाचं ठरेल.